Good morning friends, आज आपण माहिती घेणार आहोत पाच असे घरगुती उपाय, होम रेमेडीज, ज्याच्यामुळे आपले प्लेटलेट वाढण्यास मदत होणार आहे. आपण पहा, आपल्या पाहण्यात येते की बरेच असे आजार आहेत, डिसिजेस आहेत, जसे की डेंग्यू आहे, मलेरिया आहे, I T P ज्याला आपण इडिओपॅथिक थ्रोम्बोसायटोपेनिक परप्युरा म्हणतो, बसे बरेच व्हायरल डिसिजेस आहेत ज्याच्यामध्ये प्लेटलेट कमी होत असतात. तर आपल्याला त्या ठिकाणी प्लेटलेट वाढवण्यासाठी पाच असे घरगुती उपाय बघायचे आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला प्लेटलेट वाढवण्यास मदत होणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, पपईच्या पानाचा ज्यूस घ्यायचा आहे. पपाया ल्यूज ज्याला आपण म्हणतो, पपईचे फ्रेश पाच ते सहा पपईचे पान घ्यायचे आहेत. त्या ठिकाणी त्याला स्वच्छ धुवून ज्यूस काढायचा आपल्याला त्या ठिकाणी, आणि ते ज्यूस सकाळी दहा एम एल, संध्याकाळी दहा एम एल अडल्ट पेशंटमध्ये द्यायचं आहे. आणि बच्चू पेशंट असेल तर पाच ते सात एम एल सकाळी, पाच ते सात एम एल संध्याकाळी आपल्याला त्या, त्या ठिकाणी द्यायचं आहे. पपाया ल्यूजमध्ये बरेच केमिकल कंटेंट असतात, जसे की पॅपेन आहे, कार्पेन आहे, त्याच्यानंतर फ्लेवनाइड्स आहेत, बरेच अल्केलॉइड्स आहेत जे की आपल्या बोन मॅरोला स्टिम्युलेट करतात, त्याच्यामुळे प्लेटलेट वाढवण्यास मदत होते. बरेच असे स्टडीज आहेत जसे की Asian Pacific Journal of Tropical Biomedicine twenty nineteen ची स्टडी झालेली आहे. त्याच्यामध्ये असं आढळून आलं की पपाया ल्यूज एक्स्ट्रॅक्ट जे आहे ते प्लेटलेट वाढीसाठी खूप फायदेशीर आहे, लाभदायक आहे. तर आपण दुसरा उपाय जाणून घ्या, ते म्हणजे पोमेग्रेनेट ज्यूस, ज्याला आपण डाळिंब म्हणतो, हिंदीमध्ये अनार म्हणतात, त्याचे ज्यूस आहे. त्या ठिकाणी आपल्याला त्याचा वापर सुद्धा प्लेटलेट वाढीसाठी करता येणार आहे. खूप ठिकाणी अवेलेबिलिटी याची इझिली अवेलेबल आहे, त्याच्यामुळे आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी त्या ठिकाणी ज्यूसचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे आपल्याला. पोमेग्रेनेट ज्यूस जे आहे, डाळिंबचं ज्यूस जे आहे, त्याच्यामध्ये ते रिच इन अँटीऑक्सिडंट असतं, त्याच्यामध्ये आयर्न असतं आणि व्हिटॅमिन सी पण असतं, त्याच्यामुळं इम्युनिटी पण वाढते. याच्यावरही रिसर्च झालेला आहे, जसं medicinal food, journal of medicinal food याचं रिसर्च आहे दोन हजार चौदाला, त्याच्या त्या ठिकाणी असं आढळून आलं की प्लेटलेट वाढीसाठी पोमेग्रेनेट ज्यूस पण फार लाभदायक असतं. त्याच्यानंतर तिसरं जे आहे किवी फ्रूट आहे. किवी फ्रूट हे फार चांगलं बेनिफिशियल फ्रूट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फार प्रमाणात हायड्रेशन पण पेशंटचं राहतं, ते दिल्यानंतर त्याच्यानं प्लेटलेट वाढीसाठी मदत होते. प्लेट किवी फ्रूटमध्ये फोलेट रिच असते, व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यानंतर बरेच फायटोन्युट्रिएंट्स असतात, जे फायटोन्युट्रिएंट्स असतात जे आपले ब्लड तयार होण्याची जी प्रोसेस आहे हेमॅटोपोएसिसमध्ये पण त्याची हेल्प होते. किवी फ्रूटची जे फायटोन्युट्रिएंट्स आहेत, जसे बाकीचे कंटेंट असल्यामुळं हेमॅटोपोएसिस जी प्रो प्रोसेस आहे ब्लड सेल फॉर्मेशनची, डब्ल्यू बी सी, प्लेटलेट आणि आर बी सी फॉर्मेशनची, त्या ठिकाणी किवी फ्रूट हेल्प करतं, त्याच्यामुळे ते प्लेटलेट वाढीसाठी मदत होतं. आपल्याला दररोज सकाळी संध्याकाळी एक एक किवी फ्रूट त्या ठिकाणी पेशंटला द्यायचं आहे. आपल्याला आपण आता तीन प्रकारचे उपाय पाहिले. जे फर्स्ट आहे ते पपाया ल्यूज, म्हणजे पपईच्या पानाचा ज्यूस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यासोबतच त्याच्यानंतर आपल्याला डाळिंबचं ज्यूस पण त्या ठिकाणी प्लेटलेट वाढीसाठी आपल्याला देता येईल. त्याच्यानंतर किवी फ्रूट, ज्याच्यामध्ये rich in phytonutrients, rich in minerals असतं, ते पण आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर किवी फ्रूट हे फार बेनिफिशियल फ्रूट आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी प्लेटलेट वाढीसाठी मदत करतं. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे बीटरूट आणि कॅरेट. बीटरूट, बीटचं रूटचं ज्यूस आणि कॅरेटचं ज्यूस दोघांचं मिक्स करून ज्यूस त्या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे, जसे की फार आयरनमध्ये रिच असतं, जे हिमोग्लोबिन बनण्यासाठी आणि प्लेटलेट बनण्यासाठी मदत करतं. तर आपल्याला त्या ठिकाणी बीटरूटचं ज्यूस, कॅरेट कॅरेट आणि बीटरूटचं मिक्स करून त्या ठिकाणी ज्यूस आपण घेऊ शकतो. हे आपलं चौथा उपाय झाला. पाचवा उपाय आपल्या सर्वांच्या घरी जे आहे त्या ठिकाणी तुळशीचे पान असतात, त्याला आपण इंग्लिशमध्ये हॉली बेसिल म्हणतो. ते आपल्याला तुळशीचे पान घ्यायचे, त्याला स्वच्छ धुवायचं आहे. दररोज तीन ते चार पान हे चघळून खायचे किंवा तुळशी टी पण आपल्याला बनवता येईल. तुळशीचे टी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला, म्हणजे तुळशीची पानं पाण्यामध्ये टाकून उकळून त्या ठिकाणी आपल्याला चाळून प्यायचं आहे. त्याच्यामध्ये पण तुळशीचे पानं जे असतात ते इम्युनोमॉड्युलेटरी आणि तसेच अँटी इन्फ्लेमेटरी असतात. त्याच्यामुळे आपली इम्युनिटी वाढवण्यास मदत होते. त्यामुळे आपले जे इन्फेक्शन आहे, जे आपल्याला प्लेटलेट कमी करू लागले, त्याच्या अगेनिस्ट ती इम्युनिटी आपली फाईट करून त्या ठिकाणी इन्फेक्शन संपवते व आपले प्लेटलेट वाढवण्यास त्या ठिकाणी मदत होते. अशा प्रकारे आपण पाच जे आहे.